नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे 8 दिवसाचं. राज्यभरातले प्रश्न त्या त्या भागातले आमदार सभागृहात मांडणार आहेत. राज्याच्या नागरिकांचं भलं करण्यासाठी अनेक विधेयकं पास होणार आहेत. मात्र आता पुण्यातल्या या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर एका गावातील नागरिक आणि महिला त्यांची कैफियत घेऊन आलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे की आमच्या गावातली अवैध दारू बंद करा, आमचे मुलं या दारूच्या आहारी जाऊन जीव देत आहेत, संसार उघड्यावर पडतायत आणि तरी देखील कुणी याकडे लक्ष देत नाही. पालकमंत्र्यांना निवेदन दिलंय, पोलीस आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय, मात्र लक्ष कोणाचंच नाही. कारण ही जी समस्या आहे ती फक्त एका गावापुरती आणि ही प्रातिनिधिक स्वरूपाची आहे. कारण यांचं जे म्हणणं आहे ते अवैध दारू बंद करण्याचं. आता माझ्यासोबत काही महिला आहेत की ज्यांनी हे सगळं भोगलंय, या दारूमुळे नक्की काय काय होतंय हे सगळं त्यांनी भोगले. आता मी एका ताईंकडे जातो. ताई, तुम्ही रात्री 11 वाजता सोलापूरवरून निघाल्या, पहाटे 4 वाजता पुण्यात पोहोचला आणि तेव्हापासून उपोषणाला बसला तिथं. तुमचं साधं म्हणणं आहे की दारू बंद करा गावातली, ते अवैध धंदा जो आहे तो बंद करा. काय येतोय रिस्पॉन्स कोणाकडून?
नाही अजून तर आलेला रिस्पॉन्स कोणाकोण, पण त्यांना आमची विनंती आहे की त्यांनी द्यावा रिस्पॉन्स आम्हाला. आम्ही कारण सकाळपासून बसलेला आहे, पहाटे 4 वाजता उतरलेला आहे आम्ही इथं स्टेशनला, आणि 4 वाजल्यापासून लहान लेकरं घेऊन आम्ही बसलेलो आहे उपाशी तापाशी. आम्हाला दारूचा काहीतरी त्रास आहे म्हणूनच आम्ही इथं बसलेला आहे ना.
काय काय त्रास होतो?
काय दारू गावामध्ये 4 दुकान आहे ते, त्यातलं नवरा आम्ही दिवसभर काम करतो रानातलं, दिवसभर आम्ही काम करायचं, संध्याकाळी त्याला त्यातलं 100-50 द्यायचे दारू प्यायला, आणि तो 100-50 दारू पिऊन आम्हाला तोच भांडतोय. त्याचा त्रास काढायचा का आम्ही काम करायचं का लेकर बाळ सांभाळायचे? म्हणून आमची एकच विनंती आहे की त्यांनी दारूचे अड्डे सगळे बंद करावे. गोवा गुटखा काय बी असणं आहेत ना चालू, ती पत्ते वगैरे काय ते सगळं त्यांनी बंद करावं. आमची एकच विनंती आहे शासनाकडून.
आजी, तुम्ही कुठले?
मी बी तिथलीच आहे.
काय त्रास होतो?
अहो काय मुलगा लय त्रास देतो, दारू लय पितो.
काय करतो? दारू पिऊन काय करतो?
काय करतो, शिव्या द्यायच्या, पैसे दे पैसे दे म्हणताय. कमवायचे किती, त्याला द्यायचे किती? खेडेगावात 300 रुपये हजेरी. सांगा, घरात मी आणि तीच आहे.
घरात कोण कोण असत? हा, लग्न नाही झालं पोराचं?
हा, नाही झालं.
मग आता तुम्ही एकट्याच कमवणार आहे,
हा, मीच एकटी कमवणार आणि मीच कमवून खाऊन घालते त्याला,
तुम्हीच कमवून खाऊ घालता आणि तेच दारू प्यायला.
आणि तीच दारू पिते. काय करायचं सांग आता सरकाराला काय, आता हे काय मग आलो आम्ही इथं उपोषणला, असं सांगितलेलं ऐकत नाहीत ना.
मग आता सरकार काही पाहत आहे की नाही?
हा हा, कमवणारा एकटेच आहे.
कमवणाऱ्या तुम्ही एकट्याच घरात. आता माझ्यासोबत एक ताई आहे, तिचं 6 महिन्याचं लेकरू घेऊन ती उपोषणाला बसली इथं. ताई, काय अडचण आहे ती नक्की?
नक्की अडचण म्हणजे ना खूप म्हणजे खूप नवऱ्याचा त्रास आहे. दारू पिऊन सकाळी उठायचं, काम धामाला नाही जायचं, दारू प्यायचं, आणि अशी मुलं कशी सांभाळायची सांगा लहान लहान. आता एक सासू सासरे आहेत म्हणून कामाला ते ठीक आहेत, पण खूप त्रास आहे दारूचा आम्हाला. आणि मारहाण पण खूप करतात, शिव्या गाळी, तिथंच दारू प्यायची, जुगार खेळायचा आणि पैसे परत संध्याकाळी घरी येऊनच बायकोला पैसे मागायचे. खूप त्रास आहे. एकच आहे विनंती आहे की दारू म्हणजे काय गावात धंद्यात ना ते बंद करावे.
एवढी विनंती आहे आमची, तेवढी सहकार म्हणजे हे करावी, पूर्ण करावी.
तुमच्या सगळ्याकडे राष्ट्रवादीचे गळ्यात दिसत आहेत तुमच्या, म्हणजे राष्ट्रवादीचं आंदोलन दिसतंय, ते सत्तेत बसलेले आहेत ना, ते त्यांना सांगायचं ना का त्यांचंही लक्ष नाही?
नाही, त्यांना पण सांगितले, ते पण करतील. पण असं पण आम्ही अगोदर पण केलं होतं गावामध्ये, तेव्हा काही रिस्पॉन्स भेटला होता त्यांनीच, म्हणजे त्यांना निवेदन पत्र देऊन आम्ही इथपर्यंत आले. बघू आता ह्याच्या पुढे काय होईल.
अजित दादा तर फार स्ट्रिक्ट आहेत, त्यांचा स्वभाव असं आव आणतात प्रत्येक सभेत ते. आणि मग जर लाडक्या बहिणींसाठी 1,500-1,500 रुपये मी देतो, लाडक्या बहिणींना मी वाचवतो असं मोठ्या मोठ्या सभेत सांगतात, आणि हा लाडक्या बहिणींचा आवाज त्या अजितदादांपर्यंत पोहोचत नाही का? कारण त्यांचं पक्षाचं घालून आलात म्हणून विचारतोय तुम्हाला.
हा बरोबर आहे, पण करतील काहीतरी ते पण असं वाटतं.
काय म्हणलं तुम्ही?
चिलटावाने फेकून देतात आम्हाला, गरीबाचे कोण जाणीव करतय?
1,500 रुपये मिळत आहेत, त्याच्यातच त्यांना वाटतं की सुखी आहेत सगळे.
नाही.
सुखी नाहीये, त्यांचं म्हणणं असं आहे की सुखी नाहीत, लाडकी बहीण बंद केली तर चालेल, पण गावातली पहिली दारू बंद करा असं त्यांचं म्हणणं आहे.
हे फार महत्वाचं बोललाय अजित दादा, तुमच्या बहिणींची आड टाके हवं तर ती लाडकी बहीण बंद करावं आमची, पण ही जी गावातली जी समस्या आहे ना, ज्यामुळे संसार उघड्यावर पडते, निदान ती अवैध दारू बंद करा. या सगळ्यांना घेऊन आलेले चव्हाण साहेब माझ्यासोबत आहेत. निवेदन कोणाकोणाला दिलं होतं?
निवेदन मी devendra fadnvis साहेब, माझे मार्गदर्शक, माझे उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा, एकनाथजी शिंदे साहेब, तसंच सोलापूर SP, additional SP Yawalkar साहेबांना दिलेलं आहे. त्याच्यानंतर DYSP ना दिले. नंतर माझ्या गावाच्या हद्दीतील जे पोलीस स्टेशन आहे, ज्या गावामध्ये हद्दीमध्ये माझं पोलीस स्टेशन आहे ते वैराग पोलीस स्टेशन आहे, त्या तिथले पण API Kundan Gawade म्हणून आहे, त्यांना पण आम्ही निवेदन दिले आहे. त्या 2-2.5 महिन्यापासून नुसतं निवेदनचा पाठपुरावा आम्ही करतोय, पण त्या अनुषंगाने त्याच्यावरती कुठलीही कारवाई आतापर्यंत झालेली नाहीये. बरं, जर वैराग पोलीस स्टेशनला निवेदन दिल्यानंतर वैराग पोलीस स्टेशनची सिस्टम येतं त्या टायमाला त्यांना कुठलाही मुद्देमाल सापडत नाही. आणि ज्या टायमाला SP ला निवेदन दिल्यानंतर त्यांची सिस्टम आल्यावर ते मला म्हणतात की आम्ही दोनदा कारवाई केली, मुद्देमाल जमा केलाय. तर मुद्देमाल जमा झाला याचा अर्थ असा आहे की तिथे ते दारूधंदे चालू आहेत. तर माझी आपल्याकडनं एकच विनंती आहे की तर ज्या हद्दीमध्ये दारूधंदे चालू आहेत, ज्या गावामध्ये दारूधंदे चालू आहेत, आमच्या गावामध्ये जे बीट अंमलदार आहेत ते बीट अंमलदार आणि गावचे पोलीस पाटील त्याला सहमत आहेत, ती त्यांना सपोर्ट करतात, म्हणूनच हे त्यांना.
बरं, आता तुम्ही इथं पुण्यात येऊन हे उपोषण करतायत, कधीपर्यंत करणार?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही की माझ्या माता बहिणीला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं उपोषण मागे येणार नाही.
इथं कोणाकोणाला निवेदन दिलं?
इथं मी आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे, स्थानिक तिथलं पोलीस स्टेशन आहे, बंडगार्डन पोलीस स्टेशन, तिथल्या पण साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे.
त्या अजितदादांशी काही कॉन्टॅक्ट झाला होता त्याच्यात?
दादांशी मी स्वतः जाऊन भेटलेलो, दादाकडे पण मी निवेदन दिलेलं आहे.
तुम्ही सोलापूरचे जिल्हा सरचिटणीस ना?
जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा सरचिटणीस.
सत्तेतल्या पक्षातल्या पदाधिकाऱ्याला आंदोलन करण्याची वेळ येते हो.
नाही, आमचं जे आंदोलन आहे ते माझ्या पक्षाच्या विरोधात नाही किंवा फडणवीस साहेबांच्या विरोधात नाही. माझं जे आंदोलन आहे ते स्थानिकचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्या विरोधात आहे. कारण आम्हाला पक्षाने आम्हाला म्हणजे असं माझं जे आंदोलन केलं पक्षाने माझ्या पाठबळ दिलं नाही अशातला विषय नाही. माझ्या पक्षाचं माझ्यावरती खूप लक्ष आहे. जे आज जे आम्ही आंदोलन धरले की मला माझ्या माता भगिनीचे संसार उद्ध्वस्त झालेले दिसलेत म्हणून आम्ही आंदोलन धरले. हे पक्षाचा याच्यावरती कुठलाही रोल नाही. आम्ही फक्त गावचे जे पोलीस पाटील असतील, बीट अंमलदार असतील, स्थानिकचे पोलीस स्टेशनचे काही वरिष्ठ अधिकारी असतील, यांच्या विरोधातलं माझं आंदोलन आहे की काय
हे जे दारूचे धंदे ते सगळे अवैध आहेत.
सगळे अवैध आहेत, अवैध आहेत म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय. तर तुम्हाला लिगल असताना आम्ही इथपर्यंत आलोच नसतो.
बरोबर.
आज सकाळी 4 वाजता आम्ही आलेलो आहे. आज लहान लहान बाळ आहेत आमच्या माऊलीची. आज ती मुलं सकाळपासून रडतात, पण आज आतापर्यंत इथं कोणी दखल घ्यायला आलेलं नाही.
बरोबर आहे. आता पुण्यातलं आजचं टेम्परेचर जवळपास 10च्या खाली उतरलेलं आहे आणि इतकी कडाकीच्या थंडीमध्ये आपल्या 4-4, 5-5, 6-6 महिन्याच्या लेकरांना घेऊन या माता माऊली इथं आले आहेत. तिकडे नागपूरमध्ये अधिवेशन सुरू आहे सरकारचं. या माऊल्या इथं पुण्यात उपोषणाला बसल्यात, कारण का तर आमच्या गावातला अवैध जे धंदे आहेत, विशेषतः दारूचे जे अवैध ठिकाणं आहेत ते पहिले बंद करा. मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुमची Ladaki Bahin yojana आहे हवं तर तीही बंद करा, पण पहिले या धंद्यांचं कवाड आहे ते कायमचं लावा, असं आर्थ या महिलांनी दिली आहे. पाहूयात आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नक्की लाडक्या बहिणींची ही हाक ऐकणार का आणि यावर काय निर्णय घेणार.